सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरात माता लक्ष्मीने भरपूर धन दौलत समृद्धी ऐश्वर्य सर्व काही देवो, त्यासाठी आपण भरपूर साऱ्या सेवा करत असतो. माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी, आपल्याकडे भरपूर पैसा यावा, आपण आपल्या मनातल्या सर्व काही इच्छा पूर्ण कराव्यात, त्यासाठी भरपूर सेवा आणि उपाय तर आपण करतोच. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो आणि त्या दिवशीपासून जर आपण माता लक्ष्मीची सेवा केली तर आपल्याला अत्यंत लवकर आणि शुभ फळ प्राप्ती होते. त्यामुळे ह्या वर्षातला सर्वात पहिलाच गुरुपुष्यामृत योग येतो तो म्हणजे 24 तारखेला. ह्याच दिवशी दीप अमावास्या सुद्धा आहे. अत्यंत शुभ योग हा जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग सकाळी संध्याकाळी 4 वाजून 43 मिनिटांपासून सुरुवात होणार आहे आणि शुक्रवारी सकाळी 6:15 पर्यंत हा गुरुपुष्यामृत योग आहे. हा मुहूर्त असतो. ह्या मुहूर्तावर माता लक्ष्मीची केलेली सेवा कधीही व्यर्थ जात नाही. बघा, त्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे. ही 12 फुलवातींची सेवा आहे. तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच व्हिडिओतून मी ह्या सेवा सांगत असते. 12 फुलवातींची ज्यांनी ज्यांनी सेवा केलेली आहे त्यांना माता लक्ष्मीने कसे अनुभव दिलेत, कशा प्रचिती आल्यात, नक्कीच कमेंट बॉक्सद्वारे कळवा. सर्वांचे दिवस हे वेगळे होतात. हे जे काही दिवस तुमचे आर्थिक चणचणीचे आहेत ते सर्व दिवस दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्याकडे भरभरून येते, आपल्याला आशीर्वाद त्याचे भरभरून प्राप्त होत असतात. पण कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे आहेत. तर बघा, संध्याकाळी 4 वाजून 43 मिनिटांपासून ही 12 फुलवातींची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे काय, तर त्या दिवशी आपल्याला शुभ मुहूर्तावरच सेवा करायला घ्यायची आहे. ह्या सेवेसाठी काय लागणार आहे, तर असं म्हटलं जातं की ह्या सेवेसाठी त्या दिवशी चांदीचं निरांजन घ्यायचं असतं विकत नवीन, आणि त्यानंतर त्याच्यावर फुलवातींची सेवा करायची असते. परंतु आता सिल्वर गोल्डन ह्याचा भाव इतकं झालेला आहे की आपल्याला सामान्य व्यक्तीला हे सर्व घेणं शक्य नाही कदाचित. त्यामुळे आपल्याकडे जो पण कुठला दिवा असेल, चांदीचा असेल, पितळेचा असेल, मातीचा असेल, कुठलाही घेतला तरीही चालेल. आता ह्यासाठी एक दिवा लागणार आहे आणि 24 फुलवाती लागणार आहेत, ज्या शुद्ध गाईच्या तुपातच आपल्याला भिजवायच्या आहेत. ह्याला कुठल्याही प्रकारचा तुम्हाला मार्ग वेगळा नाही, कारण गाईचं तुपच हवं. आता आपल्याला 24 फुलवाती लागणार आहेत आणि एक दिवा लागणार आहे. आता ह्या दिव्यात आपल्याला सेवा करायची आहे, ह्या दिव्यावरच सेवा करायची आहे. तर बघा काय करायचंय आपल्याला, त्या दिवशी शुभ मुहूर्तावर सेवा करायची आहे. 4 वाजून 43 मिनिटांपासून तुम्ही कधीही सेवा सुरू करू शकता, पण शुभ मुहूर्तावर त्या दिवशीपासून करायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही कामानिमित्त किती वाजता जाता, किती वाजता येता त्यानुसार तुम्ही ठरवा, पण वेळ मात्र फिक्स करा. सकाळी करत असाल तर सकाळी करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा. 24 दिवसांची सेवा आहे. ह्या दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य राहील, परान्न सुद्धा वर्ज्य राहील, शक्यतो करू नका. असं गावी जाणार असाल तर तो दिवस स्किप करू नका, त्या दिवशी जाऊन येणार असाल तर ठीक आहे, पण ह्या 24 दिवसांची सेवा कुठेही खंड पाडू नका. तर अशी ही सेवा आहे, असे हे काही नियम आहेत.
आपल्याला त्या दिवशी सर्वात पहिलं म्हणजे एक फुलवात घ्यायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर त्याच्यावर काय सेवा करायची आहे, आता सेवा थोडा वेळाने सांगते तुम्हाला, कशा वाती प्रज्वलित करायच्या ते सांगते. पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, म्हणजे पहिल्या दिवशी एक जाळली की ती बाजूला काढायची, त्याची राख बाजूला एखाद्या डब्बीमध्ये ठेवा तरी चालेल. दुसऱ्या दिवशी दोन वाती एकत्र जाळायच्या आहेत. असं करत करत तुम्हाला 12 दिवसांपर्यंत 12 वाती रोज एक एक जाळली, दुसऱ्या दिवशी दोन जाळायच्या, तिसऱ्या दिवशी तीन जाळायच्या, अशा करून करून 12व्या दिवसापर्यंत 12 वाती जाळायच्या. आता 13व्या दिवशी काय करायचं, 13व्या दिवशी तुम्हाला पुन्हा 12 वाती घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर 14व्या दिवशी तुम्हाला 11 वाती घ्यायच्या आहेत. 15व्या दिवशी तुम्हाला 10 वाती घ्यायच्या आहेत. असं करत करत तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशीपासून चढता क्रम तुम्हाला चढत्या क्रमाने वाती प्रज्वलित करायच्या आहेत आणि 13व्या दिवशीपासून तुम्हाला म्हणजे 13व्या दिवशी 12 वाती आणि 11व्या दिवशी पासून तुम्हाला पुन्हा उतरत्या क्रमाने ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. तुम्हाला कळलं असेल, नसेल कळलं तर पुन्हा थोडेसे मागे या आणि व्हिडिओ व्यवस्थित ऐका. तर आता ह्याच्यावर सेवा कुठली करायची, सर्वात महत्वाची गोष्ट, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र अगदी संस्कृत म्हणा, कारण प्राकृत थोडंसं मोठं आहे, थोडासा वेळ लागतो, संस्कृत खूप छान आहे. माझ्या सुद्धा नित्यसेवेमध्ये मी व्यंकटेश स्तोत्र हे प्राकृत नाही म्हणत, संस्कृत म्हणते, कारण ते इझी आहे आणि छान वाटतं. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सूक्त, एक वेळेला विष्णू गायत्री, एक वेळेला लक्ष्मी गायत्री आणि एक वेळेला कुबेर गायत्री, कुबेर मंत्र आणि एक वेळेला नवार्णव मंत्र अशी तुम्हाला ही सेवा करायची. ह्या कुठल्याही मंत्रामध्ये जास्त वेळ जात नाही, तुम्हाला म्हणायला अगदी काही वेळच लागतो, फटकन ही सेवा तुम्हाला तुमची करून होते. परंतु ही सेवा करत असताना तुम्ही परान्न वगैरे वर्ज्य करा, कुणाकडे जाऊन खाऊ नका किंवा अगदी वेळच आली तरी तुम्ही तो दिवस स्किप करा, त्यांच्याकडे काही खाऊ नका. आणि ही सेवा एकदम छान आहे, 24 दिवसांची सेवा आहे, अत्यंत महत्वाची सेवा आहे. माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर होते, आलेला पैसा कधीही फुकट जात नाही, व्यर्थ जात नाही, पण त्यासाठी कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे आहेत. सेवा तुम्हाला कळली असेल, कळली नसेल तर पुन्हा थोडंसं मागे मागे या व्हिडिओ ऐकून घ्या आणि आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.